Audio Jungle.
मराठी भाषा गौरव दिन समर्पण बहुउद्देशीय सामाजिक संस्थेकडून साजरा. मराठी भाषा गौरव दिनानिमित्तानं कवी संमेलन आणि व्याख्यान संपन्न. सामाजिक जनजागृती होऊन परिवर्तन व्हावं, बाहेरील आणि जास्तीत जास्त शहापूरमधील कवींना संधी कवी संमेलनाद्वारे मिळावी म्हणून मराठी भाषा गौरव दिनानिमित्तानं धर्मवीर आनंद दिघे विद्यालय शहापूर इथं समर्पण बहुउद्देशीय सामाजिक संस्थेकडून कवी कांतीलाल भडांगे यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलनाचं पहिलं सत्र संपन्न झालं. कवितेत खूप ताकद असते. छोट्या कवितेत खूप मोठा आशय सामावलेला असतो आणि सर्व कवींच्या कविता छान होत्या, असं कवी संमेलनाच्या अध्यक्षीय भाषणात त्यांनी आपलं प्रतिपादन केलं. यावेळी कवी संमेलनात संघर्षकार नवनाथ रणखांबे, जगदीश घनगाव, विजयकुमार भोईर, श्याम बैसाने, मनीषा मेश्राम, प्रतीक भडांगे, देवभाऊ उबाळे, मिलिंद जाधव, संघरत्न घनगाव, सुचिता बागडे खाडे एकूण सत्तावीस निमंत्रित कवींच्या कवितांचे बहारदार सादरीकरण झालं. शहरी आणि ग्रामीण भागातूनही कवी आणि श्रोते उपस्थित होते. कवींना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आलं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणून आयोजित मराठी भाषा गौरव दिनानिमित्त दुसऱ्या व्याख्यान सत्रात व्याख्याते ग वि खाडे विद्यालयाचे प्राध्यापक दिगंबर खरात यांनी आंबेडकरी साहित्य चळवळीच्या वाटचालीला शुभेच्छा देऊन ग्रामीण भागातल्या कवींना संधी दिल्याबद्दल संस्थेचं अभिनंदन केलं. आणि पी डी कारखानीस महाविद्यालय अंबरनाथ येथील प्राध्यापक संजय निचिते यांनी मराठी या भाषेला अभिजात दर्जा कसा मिळाला हे सांगून कवींनी व्यवस्थेला प्रश्न विचारले पाहिजेत असं यावेळी बोलताना मत व्यक्त केलं. कार्यक्रमाचे आणि संस्थेचे अध्यक्ष कुमार उबाळे यांनी यावेळी कवी जेव्हा कवितेला जन्माला घालतो तेव्हा तो तिचा बाप असतो, तर कवितेमुळं कवी मोठा होतो तेव्हा ती त्याची आई होते असं मत मांडून संस्थेनं आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या कार्याचा आणि संस्थेच्या पुढील वाटचालीचा आढावा आपल्या भाषणात घेतला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सूर्यकांत भडांगे यांनी केलं, तर सूत्रसंचालन आणि आभार बाळाराम वाडविंदे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कुमार उबाळे, कांतीलाल भडांगे, रामदास भोईर, सूर्यकांत भडांगे, अनंता सोनावणे, बाळाराम वाडविंदे यांनी मेहनत घेतली.